ड्रायव्हर साहेब दिसत नाही.
सध्या जे आपण अ, आता पालखी मेळाव्याचं जे आयोजन केलेलं आहे पालखी भेटीचं, त्याच्या संदर्भात तुम्ही थोडंसं बोला.
हां. ठीक. हे अरकेरी अरमनी बिहुर्गे गुरुमनी माय मकडापुರ ಶಿವಸ್ಥಾನ ಗದಗಿ हे सत्यधर्मರ भेटी हे परंपरू हे असं कसं पालख्या फिरतात ना, असं कसं कैलासवरनं अमोघसिद्ध खाली भूलोकला आलेले आहे, तोपर्यंत ते भावाचे अ, तंदीचे मुलाचे नातूचे ह्या पद्धतीने हे भंडारा कसं हे पालख्या फिरतात ना, ह्या परंपरा हे चालले त्या पद्धतीने ह्या आता तीन वर्ष झाले, आता तीन ते दोन वर्ष झाले आपल्या प्रकाश महाराज बोराळा हे बोराळा सर्व गावकऱ्यांना घेऊन हे यात्राचे नियोजन केलेले आहे. त्या पद्धतीने सर्व भक्तांनी मिळून ते पहिला आता आपला बोराळा अ, पिंडोड्याला सांगितले भंडारा वाटी दिलेले. त्यानंतर मंद्रुपच्या अ, मधुगंड महाराजांचा वाटी दिलेले. तसंच आपला शिरवाळा अक्कलकोट तालुका शिरवाळा महाराजांना त्यांना पण वाटी दिलेले आहे. आपलं मंद्रुपचं भंडी मलकार सिद्ध त्यांना पण हे वाटी दिलेले. परत तिथं अमोघ तिथलं असं पाच देवा मिळून हे परंपरू हे यात्रा हे लोक बघावं म्हणून हे भेटाच्या सो पालखी सोहळा आयोजन केलेले आहे.
आयोजन केलेलं आहे.
ह्या भक्तांनी सर्व ह्या प- पालख्याच्या सो बघून आनंद घ्यावा म्हणून प्रसाद घेऊन जावा म्हणून हे सर्व गावकऱ्यांना मी आभार मानून दोन शब्द मी संपवतो.
अरकेरी अरमणी भिवर गुरुमणी माय मकनापूर शिवस्थान गद्देगी श्री गुरुगौरी सोमलिंगेश्वर पादाला नमन करून तसेच अमोघ सिद्ध देवाला नमन करून सालाबादाप्रमाणे यंदाही वर्ष दुसरे अमोघ सिद्ध यात्रा कमिटी महोत्सव बोराळे यांच्यातर्फे पाच पालखी देवाचे भेटी महोत्सव कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तरी अमोघ सिद्धाचा नातू, अवधूत सिद्धाचा नातू आणि के सोमायतरचा तीन नंबरचा मुलगा पिंडवड्या, तसेच पिंडवड्याचा मुलगा मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर बंडी मलकार सिद्ध, तसेच हे आमच्या सिद्ध संप्रदायाचे गुरु असलेले अक्कलकोट तालुका शिरवाळ घोळी महाराज, तसेच मंद्रुपचे शिरवाळ घोळी महाराजचे शिष्य असलेले सिद्धरत्न मधवंडेश्वर महाराज आणि आमचे बोराळे गावातील अमोघ सिद्ध ह्या पाच देवाचे पालखी भेटी महोत्सव कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमाला सर्व पंचक्रोशीतील आणि बोराळे ग्रामातील सर्व सद्भक्तांनी या कार्यक्रमाला सढळ हाताने मदत केलेली आहे. तरी त्या सढळ सढळ भक्तांना आ, पाची देव मिळून त्यांना सुखी संपत्ती देऊन त्यांना संपूर्ण अष्टैश्वर देव म्हणून हे देवाला प्रार्थना करतो. आणि सकल सदक ग्रामस्थ मंडळी संध्याकाळी रात्री आठ वाजता महाप्रसाद घेऊन त्यानंतर रात्री मळगालसिद्ध गायन संघ यांच्या वतीने ढोलाचे कार्यक्रम होईल. नंतर सकाळी उद्या रविवारी
STAR SAMRAJYA NEWSसाठी कॅमेरामन यशसह मी अशोक सुतार, बोराळे, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.